नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कुळ आणि मूळ या आपल्या 35 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 11वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत गोत ऋषी, गोत प्रवर आणि त्यांचे प्रकार आणि यादी. हा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की याच्या आधीचे जे आपण 4 व्हिडिओ बनवले त्याच्यामध्ये आपण भरपूर गोष्टींची चर्चा केली आणि गोत आणि प्रवर व्यवस्था कशा प्रकारे होते ते समजून घेतलं आणि त्याच्यामुळे गोंधळाची परिस्थिती कशी निर्माण झाली नंतर आणि कुळ पद्धती कशी 10व्या शतकामध्ये आली तेही समजून घेतलं. त्यानंतर काही मित्रांनी अशी विनंती केली की थोडंसं उदाहरणासहित सांगा, म्हणजे गोत्र, प्रवर, त्यानंतर त्याचा जे आपण म्हणतो की वेद आहे, या गोष्टी थोड्याशा उदाहरणादाखल सांगितल्या तर कळायला सोप्या जातील. तर आजच्या भागामध्ये आपण तेच करणार आहोत की एक लाखोनी गोत्र आहेत असं बौद्धायन प्रवरायणामध्ये सांगितलेलं आहे. ती लाखोनी गोत्र आपण सोडून देऊ. उदाहरणासाठी आपण त्यातली 15 जी गोत्र आहेत ती 15 गोत्र समजून घेणार आहोत. पण हे गोत्रांचे आणि प्रवरांचे प्रकार समजून घेण्याआधी परत आपल्याला थोडीशी गोत्र आणि प्रवर यांची एक वेगळी व्याख्या समजून घ्यावी लागेल. मागच्या भागामध्ये म्हणलं तसं अनेक ऋषींनी अनेक व्याख्या केलेल्या आहेत आणि त्या अनेक गोष्टींशी संबंधित आहेत. त्याच्यामुळे इथे आपण कुठली ठाम भूमिका घेऊ शकत नाही गोत्र आणि प्रवर याच्याबद्दल. ज्या ज्या ठिकाणी जी जी व्याख्या संयुक्तिक वाटते ती आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर आता हे प्रकार आणि यादी समजून घेण्यासाठी कोणत्या व्याख्या ते आपण थोडक्यात पाहूयात आणि ऋषींची नावं आणि ऋषींचे प्रकार थोडक्यात पाहूयात आणि त्यानंतर यादी पाहूयात. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह. सर्वात पहिली गोष्ट, गोत्र म्हणजे काय, तर त्याच्या मागच्या व्याख्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. इथे आपण एक नवीन व्याख्या बघूयात. गोत्र हे एका पुरुष पूर्वजापासून सुरू झालेल्या आणि अखंडितपणे चालू असणाऱ्या कुळाच्या उगमाचं नाव असतं. असं कोण म्हणताय? पाणिनी. पाणिनीने संस्कृतमध्ये गोत्राचे वर्णन करताना असं लिहून ठेवलेलं आहे, अपत्यम पौत्र प्रभूती गोत्रम. त्याचा अर्थ असा होतो की मुलाच्या मुलापासून सुरू झालेल्या वंशावळीचा उगम म्हणजे गोत्र. ही जी गोत्र असतात त्यांना बहुधा ऋषींची नावं असतात. उदाहरणार्थ कश्यप गोत्र म्हणजे कश्यप ऋषीपासून सुरू झालेल्या वंशातले लोक. बौद्धायन सूत्रानुसार कश्यप, अगस्त्य, गौतम, जमदाग्नी, भारद्वाज, वसिष्ठ आणि विश्वामित्र या 8 ऋषींपासून प्राथमिक गोत्र तयार झालेली आहेत.
त्याच्यानंतर येतं प्रवर. प्रवर म्हणजे काय, तर गोत्रांची संख्या अगणित असली तरी धर्माने त्यांची व्यवस्था सुलभ व्हावी म्हणून त्यांची विभागणी 50 गणांमध्ये केलेली आहे. प्रत्येक गोत्राच्या ऋषीला जे नाव दिलेलं, ऋषीचं जे नाव त्या गोत्राला दिलं आहे त्याला प्रवर्तक ऋषी असं म्हणतात किंवा प्रवर्तक ऋषी असतात. काही गोत्रांना 1, काही गोत्रांना 2, काही गोत्रांना 3 ते 5 पर्यंत प्रवर्तक ऋषी असतात. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की हे जे प्रवर्तक ऋषी आहेत ज्यांना प्रवर म्हणतात ते 3 असू शकतात, 5 असू शकतात, परंतु 4 कधी असू शकत नाहीत. असं का मला माहीत नाही, परंतु शास्त्रामध्ये तसंच आहे आणि सगळीकडे गोत्रांचे प्रवर ऋषी याच धाटणीमध्ये आपल्याला दिसतात. 5 पेक्षा जास्त असू शकत नाहीत. 1 असू शकतात, 2 असू शकतात, 3 असू शकतात, 4 कधी असत नाहीत, 5 असू शकतात, 5 पेक्षा जास्त असू शकत नाहीत. तर हे जे प्रवर्तक ऋषी आहेत या सगळ्यांना प्रवर असं म्हणतात. काही समाजामध्ये आजही हा जो सप्रवर विवाह आहे तो वर्ज्य आहे, म्हणजे केला जात नाही, प्रवरामध्ये विवाह केला जात नाही, प्रवर एकसारखा आलं विवाह केला जात नाही. त्या पण बऱ्याच गुंतागुंतीच्या गोष्टी आहेत. तसंच उपनयन प्रसंग, आता हे जे प्रवर असतं आणि गोत्र असतं, लग्नाची नंतरची गोष्ट आहे, ती नंतरची वेळ आली की लग्न होईल तेव्हा आपण प्रवरानुसार पाहतो की करायचं का नाही करायचा विवाह. परंतु माणसाला या गोत्राची आणि प्रवरांची सगळ्यात पहिल्यांदा ओळख केव्हा होते? सगळ्यात पहिल्यांदा ज्या वेळेला उपनयन होतं व्यक्तीचं त्यावेळेला बटूला, जो कोणी तो मुलगा असतो किंवा तो विद्यार्थी दशेमध्ये जाणार असतो, तो जो बटू आहे त्याला गोत्र, प्रवर, त्याची वेदशाखा कुठली आहे, त्याचं सूत्र कुठलं आहे, त्याचं नक्षत्र कुठलं आहे, चरण कुठलं आहे, याची माहिती पहिल्यांदा करून दिली जाते. म्हणजे माणसाचं जेव्हा उपनयन विधी होतो त्यावेळेला त्याला सर्वात आधी सांगितलं जातं की त्याचं गोत्र, प्रवर, वेदशाखा, सूत्र, नक्षत्र, चरण कुठलं आहे. डबल डबल सांगतोय त्याचं कारण हे आहे की कित्येक लोक आपले जे मित्र आहेत त्या मित्रांना या शब्दांचा आणि या गोष्टींचा गंध देखील नाही, ते पहिल्यांदाच हा व्हिडिओ ऐकत असतात असं मला बऱ्याचदा कळतं, त्यामुळे लक्षात राहावं म्हणून सांगत असतो मी दोनदा. बाकी दोनदा बोलायची मला सवय आहे म्हणून बोलत नाही. काही महत्त्वाच्या गोष्टी त्या अधोरेखित करण्यासाठी आपण बोलत असतो. ते हे झालं प्रवर म्हणजे काय आणि त्याची ओळख केव्हा होते. आता हे जे वेगवेगळे ऋषी आहेत त्या ऋषींचे 5 प्रकार मानले जातात. हे प्रवर जे आहेत ते प्रवर सोडून हे ऋषींचे वेगळे 5 प्रकार आहेत. हे कुठले 5 प्रकार आहेत? एक म्हणजे छंद ऋषी, दुसरे ब्रह्म ऋषी, महर्षी, राजऋषी, देवऋषी, असे हे वेगळे वेगळे 5 प्रकार आहेत. याच्यामध्ये वसिष्ठ, कण्व, कवद एलुष हे ऋषींचं नाव आहे. तो ऋषींचे नाव थोडे अवघड आहेत. वसिष्ठ, कण्व, कवद एलुष हे जे ऋषी आहेत हे छंद ऋषी आहेत, कारण त्यांनी धर्मग्रंथातील छंदोबद्ध रचना केलेली आहेत. त्याच्यानंतर अत्री आणि इतर जे ऋषी आहेत ते ब्रह्म ऋषी आहेत, कारण ते सतत ब्रह्मा आणि ईश्वराच्या विचारामध्ये, चिंतन मननामध्ये, तपश्चर्येमध्ये सदा तल्लीन असतात. भृगु आणि इतर ऋषी जे आहेत ते महर्षी मानले जातात. विश्वामित्र, प्रियव्रत, जनक, ऋतुपर्ण, अत्री, कश्यप, अंगिरस, जैमिनी, शांडिल्य, कौंडिन्य, भारद्वाज इत्यादी राजर्षी ऋषी आहेत. त्यानंतर या राजर्षी ऋषींपैकी बरेच छंद ऋषी पण आहेत आणि मंत्रद्रष्टे ऋषी पण आहेत, म्हणजे ज्यांनी मंत्र रचलेले आहेत. या ऋषींमध्ये नारद हे एकमेव देवर्षी आहेत. आता हे जे ऋषी आपण पाहिले तर या ऋषींचा जर वर्णाच्या दृष्टीने विचार केला आपण तर या ऋषींमध्ये Kshatriya, वैश्य, शूद्र, अप्सरापुत्र इत्यादी वर्णाचे लोक देखील आहेत. म्हणजे फक्त ऋषी ब्राह्मण वर्णाचे नाही आहेत, वेगवेगळ्या जाती जमातीचे आणि वेगवेगळ्या वर्णाचे लोक पण ऋषी आहेत. म्हणूनच आपल्याकडे म्हण पडलेली आहे की ऋषीचं Kul आणि नदीचं मूळ शोधू नये, कारण कोण ऋषी कुठल्या कुळातला निघेल त्याचा काही भरोसा नाही. अगणित ऋषी आहेत, कारण अगणित गोत्र आहेत आणि अगणित Pravar आहेत, तर ऋषी पण अगणित आहेत. याच्यामध्ये मुख्य जे ऋषी आहेत ते मुख्य ऋषी म्हणजे सप्तर्षी आहेत. अगदी अलीकडच्या मताप्रमाणे किंवा अलीकडे जे मानलं जात होतं ते 7 मुख्य गोत ऋषी जे आहेत आणि 8वा जो अगस्ती म्हणतो आपण, हे 8 गोत ऋषी मानले जातात. त्याच्यामध्ये 7 सप्तर्षी आहेत. विश्वामित्र, जमदाग्नी, भारद्वाज, गौतम, अत्री, वसिष्ठ, कश्यप आणि अगस्त्य ही त्या 8 गोत्र ऋषींची नावं आहेत. हे 8ही ऋषी जर पाहिले आपण तर मूळचे आर्य Kshatriya आहेत अशी माहिती मिळते. चुकत असेल काही तर आपण कोणी आपले मित्र याच्यामधले असतील ज्यांना या विषयाचं ज्ञान आहे तर त्यांनी मला प्रतिक्रियेमध्ये जर चुकत असेल काही तर ती दुरुस्ती करावी अशी विनंती आहे. परंतु जी माहिती उपलब्ध आहे त्याच्याप्रमाणे 8च्या 8 ऋषी आहेत, हे आर्य Kshatriya ऋषी आहेत, ब्राह्मण नाही आहेत वर्णाने. या 8ही ऋषींची नावं आणि म्हणूनच या 8ही ऋषींची नावं जी आहेत ती Kshatriya मराठा जातीच्या गोत्रामध्ये आढळून येतात. आता ही काय झाली, थोडीशी रंजक माहिती झाली आपण जे ऋषींचे प्रकार बघणार आहोत त्याच्याबद्दल. तर 15 जे आपण ऋषींचे प्रकार, गोत ऋषींचे, प्रवरांचे प्रकार, प्रवरांचं नाव आणि वेद बघणार आहोत त्या आपण इथे बघूयात. सुरुवातीला मी ऋषींचं नाव सांगेन, गोत ऋषींचं. त्यानंतर त्या गोत्रामध्ये किती Pravar आहेत, म्हणजे 3 Pravar आहेत, तर ते 3 Pravar ऋषी कुठले आहेत ते सांगेल आणि त्याच्यानंतर वेद कुठला त्या गोत्राला लागू होतो ते सांगेल. असे आपण म्हणल्याप्रमाणे शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे अगणित गोत्र आहेत. माहितीसाठी आपण सगळ्यांनी विनंती केली म्हणून मी थोडीशी 15 गोत्र सांगतो आणि त्याच्यानंतर आपण थोडीशी चर्चा करू की यादी बघितल्यानंतर काही प्रश्न मनामध्ये साहजिकच निर्माण होतात, तर त्या प्रश्नांची थोडीशी आपण उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूयात.
पहिलं जे गोत्र आहे ते म्हणजे शांडिल्य. याच्यामध्ये 3 प्रवर आहेत, शांडिल्य, असित आणि देवल. हे प्रवर म्हणजे ऋषी आहेत, त्यांची नावं आहेत आणि वेद आहे सामवेद. दुसरं गोत्र आहे मूल. याच्यामध्ये 5 प्रवर आहेत, औरवा, च्यवन, भार्गव, जमदग्नी आणि अल्पवन. वेद आहे सामवेद. तिसरे ऋषी आहेत कश्यप. याच्यामध्ये 3 प्रवर आहेत, कश्यप, वत्स, नैध्रुव. वेद आहे सामवेद. चौथं गोत्र आहे पराशर. याच्यामध्ये पण 3 प्रवर आहेत, पराशर, शक्ती, वसिष्ठ, वेद यजुर्वेद. पाचवं गोत्र आहे भारद्वाज. याच्यामध्ये 3 प्रवर आहेत, भारद्वाज, अंगिरस, वाहस्पत्य आणि यजुर्वेद. सहावं जे गोत्र आहे ते म्हणजे कात्यायन. याच्यामध्ये 3 प्रवर आहेत, कात्यायन, विष्णू, अंगिरस आणि वेद आहे तो म्हणजे यजुर्वेद. सातवं गोत्र आहे गौतम. याच्यामध्ये 3 प्रवर आहेत, अंगिरा, वसिष्ठ आणि गार्हस्पत्य, वेद यजुर्वेद. आठवं गोत्र आहे कृष्णत्रेय. याच्यामध्ये पण 3 प्रवर आहेत, कृष्णत्रेय, अल्पवन, सारस्वत, वेद यजुर्वेद. नववं गोत्र आहे गार्ग्य. याच्यामध्ये 5 प्रवर आहेत, गार्ग्य, धृतकौशिका, मांडव्य, अथर्व, वैशंपायन, वेद यजुर्वेद. दहावं गोत्र आहे ते वैष्णववृद्धी. 3 प्रवर आहेत, विष्णुवृद्धी, च्यवन, वराहस्पत्य, वेद यजुर्वेद. 11वं गोत्र आहे सावर्णी. याच्यामध्ये 5 प्रवर आहेत, औरव, च्यवन, भार्गव, जमदग्नी, अल्पवन, वेद सामवेद. 12वं गोत्र आहे कौशिक. याच्यामध्ये 3 प्रवर आहेत, कौशिका, अत्री, जमदग्नी, वेद सामवेद. 13वं गोत्र आहे वसिष्ठ. याच्यामध्ये 3 प्रवर आहेत, वसिष्ठ, अत्री, संकृती, वेद यजुर्वेद. 14वं गोत्र आहे कौंडिन्य. याच्यामध्ये 3 प्रवर आहेत, कौंडिन्य, अस्तिक आणि कौशिका, वेद यजुर्वेद. 15वं गोत्र आहे मौदल. 3 प्रवर आहेत, मौदल, अंगिरस, वरास्पत्य, वेद यजुर्वेद. तर ही जी माहिती सांगितली ही गोत्र आणि प्रवरांची माहिती उदाहरणासाठी सांगितलेली आहे आपण. अगणित गोत्र आणि अगणित प्रवर आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल अगणित शक्य आणि शक्यता आहेत वेगवेगळ्या, की कोण गोत्र त्याच्या अंतर्गत कोण प्रवर येणार. काही काही गोत्रांमध्ये 3-3 प्रवर दोनदा आहेत किंवा काही काही गोत्रांमध्ये 5-5 प्रवर दोनदा आहेत. आता कोणी ठरवायचं आणि कसं ठरवायचं हा आजच्या घडीला मोठा मुद्दा झालेला आहे विषय एक वादाचा. त्यामुळे गोत्र आणि त्याच्या अंतर्गत येणारे प्रवर हे वादातीत आहेत. आपण छातीठोकपणे कोणी सांगू शकत नाही असंच आहे ते तसंच आहे, असंच होईल तसंच होईल. त्यामुळे मी पण जे सांगितलेले ते उदाहरणादाखल घ्या. कदाचित याच्यामध्ये एखादी गोष्टी मागं पुढे झाली असेल किंवा दुसरे पण तुम्हाला कुठे यादी सापडतील त्यामध्ये पण तुम्हाला काही गोष्टी मागे पुढे झालेल्या समजतील, वर खाली झालेल्या समजतील. पण ही यादी उदाहरणादाखल जरी आपण पाहिली तरी याच्यातून आपल्याला पहिली गोष्ट निर्माण होते ती म्हणजे काय आहे की काही काही ऋषी आहेत ती ऋषी गोत्रामध्ये पण आहेत आणि प्रवरमध्ये पण आहेत.
जर आपण गोत्र हा वंश मांडला तर एकच ऋषी एकाच गोत्राच्या प्रवरामध्ये असला पाहिजे, तो दुसऱ्या गोत्राच्या प्रवरमध्ये नसला पाहिजे. मग तो काय, याची एक अशी कारणमीमांसा केली जाते की हे जे ऋषी आहेत, हे ऋषी आहेत ते सुक्त रचणारे ऋषी आहेत. म्हणजे वेदामध्ये, ऋग्वेदामध्ये ज्यांनी सुक्तांची रचना केली आणि ऋग्वेदमध्ये ग्रंथित केली सुक्त, हे जे ऋषी आहेत हे ते ऋषी आहेत जे मुख्य गोत्राचे प्रवर्तक आहेत. त्यांचे वंशज ऋषी जे होते त्या वंशज ऋषींनी पण काय केलं की या मूळ ऋषींची नावं आहेत ती नावं उपनामाप्रमाणे वापरण्याची चाल अंमलात आणली. म्हणजे आपल्याकडे असं सांगितलं जातं की एखादा राजा असेल तर त्या राजाचं नाव घेतलं जातं पुढे आडनाव म्हणून, किंवा त्या राजाचं नाव कुळाचं नाव म्हणून धारण केलं जातं, किंवा त्याच राजाचं नाव त्याची मुलं नातवंड धारण करतात. मग आपल्याकडे असं दिसतं की आपण असं म्हणू शकतो, एखाद्या राजाचं नाव घेऊ आपण की शिवाजी 1, शिवाजी 2, शिवाजी 3 किंवा माधवराव पेशवे पहिले, माधवराव पेशवे दुसरे, अशी नावं घेतली जातात. आता आपण पहिले दुसरे म्हणतोय, आत्ताच्या काळातली गोष्ट म्हणून कळतंय आपल्याला, पण ऋग्वेद काळामध्ये किंवा रामायण महाभारत काळामध्ये एकच ऋषी असतील तर ते आपल्याला कळावं कसं कोण ऋषी कुठल्या काळातला आहे. तर इथं तीच गोष्ट आहे. वेदकाळामध्ये जे ऋषी होते त्यांची नावं आपल्याला रामायणामध्ये पण आढळतात, महाभारत काळामध्ये पण आढळतात. ते ऋषी प्रसिद्ध असल्याचं पण आपल्याला त्या त्या काळामध्ये कळतं. पण या तिघांचे काळ वेगळे वेगळे, वेद, रामायण आणि महाभारत याचे धार्मिकदृष्ट्या जे काळ सांगितले जातात, मी नाही ठरवलेले, धार्मिकदृष्ट्या जे काळ सांगितले जातात ते वेगळे वेगळे, आणि एकच ऋषी या वेगवेगळ्या काळामध्ये किंवा वेगवेगळ्या युगामध्ये असू शकत नाहीत. हे आता विज्ञानानं नाही, आपण नाही, तर आपल्या धर्मशास्त्रांनी पण मान्य केलेलं आहे की हे असू शकत नाहीत. तर्क आणि विवेक आपण धर्मामध्ये पण वापरायला सुरुवात केलेली आहे, आपले सर्व धर्माधिकारी आहेत त्यांनी पण मान्य केलेले की असं नाही असू शकत आहे. मग ही ऋषींची नावं सारखी सारखी का येतात? तर हे जे ऋषी आहेत हे व्यक्ती म्हणून वेगळे असणार आहेत, फक्त ते त्यांच्या कुळाचं नाव लावत असणार आहेत. कुळाच्या नावाच्या अर्थाने ही नावं त्या ऋषींनी वापरली असणार आहेत. हे आता धर्म पण मान्य करतो, फक्त विज्ञान आणि बाकीचे लोक जे आहेत आपण म्हणतो तार्किक लोक, ते बोलत नाहीत. तर ही याची काय आहे की मीमांसा आहे की वेगवेगळ्या काळामध्ये वेगळे वेगळे ऋषी एकच नाव धारण करत होते, पण त्याने पण समस्या सुटत नाही. समस्या का सुटत नाही? तर आता काय होतं की इथे जर तुम्ही बघितलं असेल लिस्टमध्ये आपल्या, तर आपल्याला काही काही ऋषींचं नाव आहे ते डबल आलेलं दिसतं किंवा दोनदा आलेलं दिसतं, वेगवेगळ्या प्रवरामध्ये आलेलं दिसतं. मग ते आपण ठरवणार कसं काय? उदाहरणार्थ जमदग्नी ऋषी आहेत, तर जमदग्नी ऋषी सावर्णी गोत्रामध्ये पण आहेत आणि कौशिक गोत्रामध्ये पण आहेत. आता ही गोष्ट जरी मान्य केली की ह्या दोन वेगळ्या वेगळ्या व्यक्ती आहेत, एक व्यक्ती आहे ती वेदकालीन आहे, दुसरी व्यक्ती आहे ती महाभारतकालीन आहे, परंतु कुठली व्यक्ती वेदकालीन आहे आणि कुठली व्यक्ती महाभारतकालीन आहे ठरवणार कसं काय? कुठल्या गोत्रातली कुठली व्यक्ती कधी होते ती? आणि त्याच्यानंतर पण हे प्रवर एकच येत आहे त्यांचं, जमदग्नी जमदग्नी नावाचे दोन ऋषी आहेत. काही Pravar वेगळं येते, गोत्र वेगळं येते, प्रवर एकच आहे. काही ठिकाणी असं आहे की गोत्र आणि प्रवर दोन्ही एकच येते, दोन्ही ऋषींचं. मग काय करणार?
अशा प्रसंगांमुळं किंवा या अशा समस्या निर्माण झाल्यामुळं आणि नंतरच्या काळामध्ये बौद्ध धर्मामुळं, बौद्ध धर्माचं जेव्हा आपण मागच्या भागामध्ये बघितलं, भारतामध्ये काही काळ वर्चस्व निर्माण झालेलं होतं, त्या काळामध्ये वैदिक धर्म जो होता तो किंवा वैदिक प्रथा परंपरा होत्या मागं पडल्या, पूर्णपणे विस्मरण झालं लोकांना. नंतरच्या काळामध्ये शंकराचार्यांनी परत येऊन ग्रंथरचना केली आधी शंकराचार्यांनी, तेव्हा परत वैदिक संस्कृतीचा आपल्याला थोडा उदय झालेला दिसतो. पण मधल्या काळामध्ये हे सर्व गोत्र प्रवर जे लोकांना मुखोद्गत होतं, पुस्तकामध्ये कुठल्या लिहिलेलं नव्हतं, पण पिढ्यानुपिढ्या चालत आलं होतं, लोक बोलत होते प्रथा परंपरा साजऱ्या करताना, त्याच्यामध्ये पण खंड पडला पूर्णपणे. आणि मग जो घोटाळा व्हायला सुरुवात झाला तो गोत्र प्रवरांचा. ही आता फक्त 15 नावं आहेत आपल्याकडे गोत्रांची. विचार करा, लक्षावधी गोत्रांची नावं असतील आणि ती 4 वर्णांमधल्या लक्षावधी लोक कुटुंबाशी जोडलेली असतील किंवा अगणित कुटुंब म्हणू शकतो आपण. हे जगत 4 वर्णांमध्ये सामावलं हिंदू धर्माप्रमाणे, त्यामुळं अगणित आडनाव आहेत. त्या अगणित आडनावांना हे जोडले गेले असतील तर किती घोटाळे होतील. त्याच्यामुळेच नंतर आपल्याला ही व्यवस्था थोडी मागं सोडून आपल्या पूर्वजांना 10व्या शतकापासून कुळव्यवस्थेचा वंशवर्गीकरणासाठी विचार करावा लागलेला आहे. तर ही झाली थोडक्यात उदाहरणासहित माहिती. आज आपण इथे थांबणार आहोत आणि या व्हिडिओबरोबर आपण गोत किंवा गोत्र ऋषी किंवा प्रवर याच्याबद्दल पण चर्चा करणं थांबवणार आहोत, कारण आपण भरपूर चर्चा केलेली आहे. अजून एखादा विषय राहिला असेल याच्यावर चर्चा करण्यासारखा तर तुम्ही प्रतिक्रियेमध्ये मला कळवू शकता. जर खरोखर व्हिडिओ बनवण्या इतकी त्याची माहिती उपलब्ध असेल कुठे तर आपण त्याच्यावर जरूर व्हिडिओ बनवूयात. पण इथे आपण आता गोत्र आणि प्रवर हा विषय थोडा मागे ठेवूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कुळ म्हणजे काय. तर कुळ म्हणजे काय हे आता आपण सगळेजण म्हणाल की सर हे तर 4 व्हिडिओमध्ये 5 व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कुळ म्हणजे काय, गोत्र आणि प्रवर, त्याच्याबरोबर अजून वेगळं काय बघणार. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गोत्र आणि प्रवर बाजूला ठेवून फक्त आणि फक्त कुळ म्हणजे काय हे बघणार. म्हणजे 11व्या शतकापासून किंवा 10व्या शतकापासून जेव्हा कुळाची उत्पत्ती झाली तेव्हापासून आत्तापर्यंत आपण जी कुळं लावतो आहोत त्या कुळांचा प्रवास कसा झाला, गोत्र आणि प्रवर बाजूला ठेवून त्यांचा काही संबंध नाही, स्वतंत्रपणे कुळ हा एक इतिहासाचा विषय आहे. तर कुळ म्हणजे काय ते आपण बघणार आहोत पुढच्या भागामध्ये. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला या अशा प्रकारच्या आरोग्यदायी चर्चा आणि अभ्यास पुढे देखील चालू ठेवता येईल. हे असे जे व्हिडिओ असतात संशोधनपर असतात, तर्कपूर्ण असतात, पुराव्यासहित बोलावं लागतं आपल्याला. ते व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच भरपूर अभ्यास करावा लागतो, पुस्तकं वाचावी लागतात, वेळही खर्ची पडतो. आपण हे जे करतो आहोत काम, हे जर आपल्याला आवडत असेल आणि चॅनलमध्ये अजून असे नवीन नवीन विषय यावेत असं आपल्याला वाटत असेल तर आपण चॅनलची मेंबरशिप घेऊन चॅनलला सपोर्ट करू शकता, जेणेकरून आपल्याला अजून मोठ्या विषयांवर सखोल अभ्यासासहित बोलता येईल, संशोधनपर बोलता येईल. इतिहासाचं, समाजाचं, धर्माचं अशा प्रकारे वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. उद्या भेटूयात आपण एका नवीन विषयासोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.